वांगणी बदलापूर रस्त्याचं काँक्रिटीकरण करणाऱ्या ठेकेदारानं रस्त्याची माती गटारात टाकून गटारच बुजवून टाकलंय. त्यामुळे सांडपाण्याचा मार्ग बंद झाला असून याकडे सार्वजनिक बांधकाम विभाग मात्र दुर्लक्ष करतोय. सार्वजनिक बांधकाम विभागामार्फत कल्याण कर्जत राज्य महामार्गावरील वांगणी बदलापूर रस्त्याचं काँक्रिटीकरण करण्यात येतंय. मात्र गोरेगाव ते डोणे या दोन गावादरम्यान हे काम अतिशय संथगतीने सुरू असून नागरिकांना त्याचा प्रचंड त्रास होतोय. त्यात भर म्हणून वांगणीतील डॉल्फिन हायस्कूलजवळ ठेकेदारानं रस्त्याचा राडारोडा टाकून ग्रामपंचायतीनं बांधलेलं गटारच बुजवून टाकलंय. आधीच गटाराच्या चेंबरवर झाकण बसवण्यासाठी वांगणी ग्रामपंचायतीकडे निधी नसताना पीडब्ल्यूडीच्या ठेकेदारानं गटारच बुजवल्यानं सांडपाण्याचा निचरा होण्याचा मार्गच बंद झालाय. त्यामुळे पावसाळ्यात हे सगळं पाणी राज्य महामार्गावर तुंबण्याची भीती व्यक्त होते. याकडे सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी मात्र दुर्लक्ष करत असल्याचा नागरिकांचा आरोप आहे. Bureau report, A B Fast News, Vangani.